स्वागतम सुस्वागतम. दांडगे आणि बोराडे परिवाराचा हा शिवविवाह सोहळा सुंदर अशा या दालनामध्ये संपन्न होणार आहे. अशा या शिवविवाह सोहळ्याचे तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार. चिरंजीव सिद्धेश्वर आणि चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी प्राजक्ता या उभयतांचा नवसंसार वेलीवरील पदार्पणाचा हा प्रारंभ सोहळा, नवजीवनाचा नवा अध्याय सुरू करण्यास निघालेल्या या प्रीतीच्या पाखरांना शुभेच्छा, सदिच्छा, शुभाशीर्वाद देण्यासाठी दांडगे बोराडे परिवाराने दिलेलं हे अगत्याचं आमंत्रण निमंत्रण स्वीकारून आपण सहकुटुंब सह परिवार या उभयतास शिवशुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होत आहात. खरं तर महाराष्ट्राचा आराध्य दैवत, भारताच्या भाळावर आणि महाराष्ट्राच्या छाताडावर अभिमानाने कोरावा असा इतिहास ज्यांनी निर्माण केला, असे शिवछत्रपती यांच्या पदस्पर्शाने, संतांच्या, महापुरुषांच्या, महान विभूतींच्या पदस्पर्शाने पावन आणि पुलकित झालेल्या या महाराष्ट्राच्या राकट देशा, दणकट देशा, महाराष्ट्र देशा, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये हा शिवविवाह सोहळा तुम्हा आम्हा सर्वांच्या साक्षीने संपन्न होणार आहे. अशा या शिवविवाह सोहळ्याचे तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार होणार आहात. हा सोहळा साजिरा गोजिरा आणि देखणा करण्यासाठी दांडगे बोराडे परिवाराने दिलेलं हे अगत्याचं आमंत्रण निमंत्रण स्वीकारून आपण सहकुटुंब सहपरिवार या शिवविवाह सोहळ्यास येण्याचं अगत्य करीत आहात. आलेल्या सर्व स्नेहीजनांचं, गुणीजनांचं, अभ्यागत मान्यवरांचं, पै पाहुण्यांचं, विविध क्षेत्रात कार्यकर्तृत्व करणाऱ्या नेतृत्वाचं दांडगे आणि बोराडे परिवाराच्या या मांगल्यमय शिवविवाह सोहळ्याप्रसंगी हार्दिक हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. आनंदभराने मनहर्षाने करीतो स्वागत आपुले, आनंदभराने मनहर्षाने करीतो स्वागत आपुले, चरण कमल आपुली पडली आणि मंडप सुशोभित झाले. चिरंजीव सिद्धेश्वर आणि चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी प्राजक्ता या उभयतांचा हा शिवविवाह सोहळा. खरं तर दांडगे आणि बोराडे परिवाराच्या या आनंददायी सोहळ्याचे तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार होणार आहात. या शिवविवाह सोहळ्याप्रसंगी दोन्ही परिवाराच्या या आनंदाच्या सोहळ्यात आपण सर्वजण सहभागी होणार आहात. या सोहळ्याप्रसंगी आलेल्या सर्वांचंच मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. आगतम स्वागतम सुस्वागतम.